नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat आणि आमच्या वृत्तमालिकेत तुमचं स्वागत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सीमा भागात सकारात्मक वक्तव्य केल्यानंतर सीमावासियांमध्ये सध्या समाधानाचं वातावरण निर्माण झालंय आणि इतकी वर्ष प्रलंबित असलेला हा प्रश्न आता सुटणार अशी आशा सीमा भागातल्या लोकांना वाटतेय, नागरिकांना वाटतेय. तर कर्नाटकचे उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर दैनिक सामनामधून आज सवदी यांचा समाचार घेण्यात आलाय. त्यातच काल महाराष्ट्र राज्य सरकारनं सीमा लढ्याबाबतचा एक व्हिडिओ जारी केला, त्यामुळे देखील कन्नड संघटनांनी थयथयाट सुरू केलाय. आणि काल सुद्धा belgaumमध्ये उद्धव ठाकरे यांच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलं, पण अजूनही सीमा भागातील मराठी माणूस या महाराष्ट्राकडे डोळे लावून बसलाय. आणि याच संदर्भात belgaum जिल्ह्यातील निपाणी शहरामधून आपल्या सोबत आहेत थेट आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर. संदीप, गेल्या अनेक दिवसापासून सीमा भागातली आंदोलनं आणि हे सगळे प्रकार, राजकीय नेत्यांची आलेल्या प्रतिक्रिया, वक्तव्य याचे पडसाद किंवा या, याचा परिणाम सीमा भागामध्ये सध्या काय दिसतोय?
एक तर श्वेता, राज्य सरकारनं म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारनं जे पुस्तक प्रकाशित केलं त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला आपल्याला माहिती आहे सर्व पक्षीय नेते उपस्थित होते आणि राज्य सरकारनं आपली भूमिका जी आहे ती मांडलेली आहे. ती त्या पुस्तकाचं प्रकाशन झाल्यानंतर अवघ्या काही तासांमध्येच कन्नड संघटनांचा थयथयाट पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी त्या पुस्तकाच्या प्रतिकात्मक प्रती ज्या होत्या त्या जाळण्यात आल्या. त्यामुळे ती एक गोष्ट घडली. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी जे सांगितलं मुख्यमंत्री या नात्यानं की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा भाग सीमा भाग जो आहे तो महाराष्ट्रामध्ये सामील करून घेणारच आणि न्यायप्रविष्ट असल्यामुळं तो सगळा भाग केंद्रशासित करा. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल एक जो व्हिडिओ जारी करण्यात आला राज्य सरकारच्या वतीनं, त्यामध्ये सगळी पूर्ण इतिहास जो आहे सीमा लढ्याचा तो त्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे मी सध्या आहे belgaum जिल्ह्यातल्या निपाणी शहरामध्ये आणि एकंदरीत महाराष्ट्र राज्य सरकारकडून ह्या सगळ्या हालचाली चालू झाल्यानंतर आता सकारात्मक एक आशा सीमावासियांमध्ये आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी हे निपाणीमधले सगळे मराठी भाषिक लोक आहेत. एक तर सौदी यांचा आज समाचार घेण्यात आलेला आहे, पण काय तुमची प्रतिक्रिया? मुंबईपर्यंत मजल गेली उपमुख्यमंत्र्यांची.
सीमा प्रश्नाची धग पाहता आणि त्यामध्ये अन्याय झालेले मराठी भाषिक माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि आमचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब यांनी मराठी भाषिकांच्या संदर्भात जी एक भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमुळे गेले साठ पासष्ट वर्षे प्रश प्रलंबित असणारा आमचा मराठी भाषिक भाग या सगळ्या भूमिकेमुळे अगदीच प्रभावित झालेला आहे आणि त्यांच्या हातून ह्या प्रश्नाची कोंडी सुटून आम्हाला न्याय मिळावा अशा पद्धतीचं एक वातावरण सीमा भागात झालेलं आहे. आणि सीमा भागातील बहुसंख्य मराठी भाषिक जे नागरिक आहेत त्यांचा जो इतिहास आहे या कर्नाटकाच्या काही
नाही, बरोबर, हे सगळं झालं, पण सौदी असं का करतात, म्हणजे कर्नाटकचे नेते असे का वक्तव्य करतायत?
ह्या सीमा प्रश्नाची पार्श्वभूमी त्यांना माहिती नाही आणि त्यांनी ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीने बोलाय झालं तर संपूर्ण मराठी भाषिकांचं राज्य अगदी कलकत्ता, दिल्ली, तंजावर, गुजरात यामध्ये होतं, त्याच्या भागाची आम्ही मागणी केलेली नाही. पण ज्या पद्धतीने सीमा प्रश्न निर्माण झाला ते भाषिक सलगता, भौगोलिक सलगता, भाषिक बहुसंख्याक अशा पद्धतीनं सीमेवरील राज्य आहेत त्या पद्धतीने ही मागणी आहेत, त्यांची माहिती त्यांना नाही आहे.
मागणी आहे, बरोबर आहे. मला सांगा, एक सीमावासी आहे म्हणून काय आजही तुम्हाला त्रास सहन करावा लागतो कन्नड भाषेचा?
गेली अनेक वर्ष हा सीमाभाग जवळजवळ पासष्ट वर्ष पेंडिंग प्रलंबित राहिलेला आहे. त्या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सीमा प्रश्नासंदर्भात योग्य भूमिका घेतलेली आहे. तसेच माननीय शरदरावजी पवार हे सुद्धा देशात अनेक प्रश्न असताना सुद्धा सीमा प्रश्नाच्या संदर्भात त्यांना जाणीवपूर्वक ह्या प्रश्नाची माहिती आहे, ते सुद्धा हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत.
मला त्रास काय होतो हे सांगा, तुम्ही सीमावासी आहे म्हणून.
पण पण काही नेते सीमा प्रश्न शांत असलेल्या ह्याच्यात काहीतरी वक्तव्य करून इथली शांतता बिघडवायचा प्रयत्न करीत आहेत. तसेच या भागातील मुलांना कन्नड येत नसल्या कारणानं नोकरीमध्ये असून दे, कुठल्या काम शैक्षणिक ह्याच्यात असून दे, फार त्रास होतो. तिथंसुद्धा ही सीमा भागातली मुलं काय आहेत त्यामुळे त्यांना घेत नाहीत. तसेच महाराष्ट्रासाठी रिझर्वेशन ठेवलेल्या मेडिकलच्या ज्या आठ नऊ सीट आहेत त्यालासुद्धा M K B seat certificate देतानासुद्धा इथले अधिकारी टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे इथल्या भागातल्या मुलांनासुद्धा शैक्षणिक ह्याच्यासाठी त्यांची कोंडी होते व तिथल्या सीट मिळत नाहीत. <clears throat>
म्हणजे शैक्षणिक बाबतीत अडचणी होतात. मामा, तुम्ही किती वर्ष झालं निपाणीत राहताय आणि तुम्हाला कन्नड येतं?
कन्नड.
कन्नड येत नाही. घरात तुम्ही सगळे मराठीच बोलता.
मराठीच बोलतो.
मग असं असताना एकतर तुम्ही सगळे महाराष्ट्रात यायची इच्छा व्यक्त करत असताना उपमुख्यमंत्री तुमचे म्हणतात की मुंबई पण कर्नाटकचं आहे.
मुंबई कर्नाटक म्हणते असते तरी बेंगलोरसुद्धा आमचे कर्नाटक महाराष्ट्राचेच आहे.
हां
बेंगलोरमध्ये शहाजीराजेसुद्धा तिथेच होते, त्यामुळे बेंगलोरसुद्धा महाराष्ट्राचा भाग आहे.
हां
मग ते सुद्धा बेंगलोरसुद्धा आम्हाला द्यावं मुंबईला, हे आमचं मागणी आहे.
बर बर पण काय अडचणी येतात दररोज वावरताना कन्नड भाषेत?
सगळ्या सगळ्या क्षेत्रात ते हे असतं की नाही, ते सगळं शैक्षणिक क्षेत्रात हे क्षेत्रात सगळ्या सगळ्यांनी लो लोडिंग करतात, त्यामुळे महाराष्ट्र भाग जायला पाहिजे.
हां, अगदी. माझ्यासोबत आणखी काही सीमावासी आहेत. आता राज्य सरकार बदललेलं आहे महाराष्ट्रातलं, महाविकास आघाडीचं सरकार आहे, यापूर्वी भाजप होतं. या नवीन सरकारकडनं काय अपेक्षा आहे आता तुमची परत नवीन?
मी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबासाहेब खांबे बोलतो आहे. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये तीन पक्षाचं सरकार निर्माण झालं, मी उद्धव साहेबांना अभिनंदन करतो की त्यांनी सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली आठ दिवसामध्येच त्यांनी सीमावासियांची व शिवसेनेच्या पदाधिकार पदाधिकाऱ्यांची मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये मिटिंग बोलवली आणि त्या ठिकाणी आपल्या या सीमा प्रश्नाचा जो विचार आहे त्या ठिकाणी वकील लोकांना बोलवून आजपर्यंतची पार्श्वभूमी आणि आपण पुढं काय करायला लागणार आहे याची पार्श्वभूमी त्यावेळेला सर्व सीमावासियांच्यामध्ये मांडली गेली.
तर हे सगळं राज्य सरकारचं झालं, पण मला सांगा, एकतर तो झेंडा, वादग्रस्त झेंडा बेळगावमधला अजूनही काढलेला नाही. परवा मोर्चा काढण्याचं ठरवलं ठरवलं होतं मराठी भाषिकांनी, पण काही वेळ दिलेली आहे. एकंदरीत जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन हे कानडी संघटनांना पाठीशी घालतंय आणि कसा पाठिंबा आहे मग त्यांचा?
आता तसं बघितलं तर गेली छप्पन वर्ष झालं इथं पोलिसांची तर अरेरावी चालूच आहे. मराठी भाषिकांच्यावर प्रत्येक वेळेला आम्हालासुद्धा या ठिकाणी सतरा जानेवारी आणि एक नोव्हेंबरला ज्या वेळेला आपल्या इथला जे हुतात्मा दिन आणि एक नोव्हेंबर काळा दिन पाळतो त्यावेळेला पण रात्री दोन दोन वाजेपर्यंत आम्हाला मिटिंग घेतल्या जातात आणि त्याची परमिशनसुद्धा दिलं जात नाही. आम्ही आमच्या हक्कानं ज्याप्रमाणे परंपरागत चालत आलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही तो कार्यक्रम यशस्वी करतोयच. आणि निपाणीवरचे सर्व दुकानदार असून दे, सर्व व्यावसायिक असून दे, आपलं बंद करून या ठिकाणी आपला सीमा प्रश्नामध्ये सहभाग होण्याचा त्यांनी इच्छा पूर्ण करतात.
तुम्ही मला पुन्हा एकदा सांगा, परवा पुस्तक प्रकाशन ज्या वेळा झालं मुंबईमध्ये त्यावेळेला शरद पवारांनी बोलताना एक वाक्य म्हटलं की एका साली निप्पाणी महाराष्ट्राला द्यायला तयारी होती त्यावेळेला, पण ते देण्यात आलं नाही. म्हणजे बेळगाव सोडून निप्पाणी द्यायला तयारी तयारी दर्शवली होती कर्नाटकनं.
निश्चितपणे त्यांच्या वेगवेगळ्या कमिशनप्रमाणे निपाणी, खानापूर, बेळगावचा काही भाग त्यांच्या प्रस्तावित त्या रिपोर्टमध्ये हा भाग महाराष्ट्राला द्यावा असा असताना सुद्धा काही भागात हे विचार सोडून काही राजकीय चमक चमकोगिरी करणारे लोक, अकारण या सीमा प्रश्नाची माहिती नसणारे लोक, हा भाग सगळा आमचा कर्नाटकाचाच आहे आणि काही महाराष्ट्राचा भाग कर्नाटकाचा आहे, त्याने इतिहास सगळा पुसण्याचा प्रयत्न करून या भागातील मराठी नाहीसं करायचा प्रयत्न करत आहेत. आम्ही सगळे मराठी भाषिक कुठल्या भाषेचा विरोध करणार नाही, पण आमची मराठी भाषा इथं टिकली पाहिजे. आम्ही मराठी आहोत ना, निश्चितपणे आम्ही कुठल्याही भाषेच्या, जगातील कुठलीही भाषा असू दे, कर्नाटकातली असू दे, गुजराती असू दे किंवा तिकडे हिंदी भाषिक प्रदेश असू दे, आम्ही सगळ्या भाषेचा आदर करतो.
बरोबर, म्हणजे कन्नडला विरोध नाही, आज सामनामधून तेच सांगण्यात आले.
पण इथं आमच्या भाषेचा अनादर केला जातो आहे आणि आमची संस्कृती नष्ट केली जाते आणि आमची मूळची संस्कृती महाराष्ट्राची आहे आणि ती टिकवणे गरज गरजेचं आहे. आणि यासाठी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असतील किंवा शरद पवार साहेब असतील आणि त्यांचे सहकारी, यांनी जो पवित्रा घेतलेला आहे त्यामुळे निश्चितच नव्याने सीमा भागात एक वातावरण निर्माण झालं आहे आणि आम्हाला न्याय मिळेल.
म्हणजे तेलंगणा ज्याप्रमाणे झालं सुटं आंध्र प्रदेशपासून तसं सीमाभाग होईल.
तसं मी न्यायप्रवेश असल्यामुळं काही करत नाही आहे. शांततेने आम्ही मार्ग काढतो आहे, परंतु प्रशासन आम्हाला त्रास देते जादा. त्यामुळे उद्धव साहेब आणि शरद पवारांनी हा न्याय मिटून टाकावा, कर्नाटक हे करून टाकावा, मला महाराष्ट्र घेऊन टाकावं.
पण मी एक थेट प्रश्न विचारतो, समिती असेल किंवा मराठी भाषिक असतील, त्यांच्या त्यांच्यात पण गट आहेत. उद्धव ठाकरेंनी परवा कार्यक्रमात सांगितलं की तुम्ही सगळे एक व्हा, काय एक होत नाहीत हे गट?
आत्ता आम्ही आता सगळे यंग जनरेशन आमचा एक होत आहे. आता आम्ही सगळे नवीन पिढी येत आहे यात आणि आम्ही एकत्र सगळे लढा देणार आहे.
तुमचं काय मत न एक तरुण म्हणून?
एकोणीसशे छप्पनपासून हा लढा चालू आहे आणि काल सवदी साहेबांनी जे बोरगावमध्ये वक्तव्य केलं की छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातनं पंजाबपर्यंत गेले, आम्ही असं म्हणतो सवदी साहेबांना की बेंगलोरसुद्धा महाराष्ट्राचं आहे आणि असं वक्तव्य करत असताना मराठी भाषिकांच्यावरती काय अन्याय होतोय, काय त्याच्यावरती म्हणजे सीमा भागात असणाऱ्या आमच्या तळमळी, मी उद्धव साहेबांना आणि शरद पवार साहेबांना एकच सांगू इच्छितो, ठाकरे सरकारां ठाकरे सरकार आहे, उद्धव साहेबांना मी माझी कळकळीची विनंती आहे, हा लवकरात लवकर हा सीमा प्रश्न सोडवावा, हा सीमा प्रश्न सोडवावा आणि सीमा प्रश्न सोडवल्यानंतरनं हा सीमा प्रश्न सोडवल्यानंतरनं खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाही श्रद्धांजली असेल. त्या पद्धतीनं ठाकरे सरकारांनी लवकरात लवकर हे सरकारांनी सीमा प्रश्न सोडवावा.
अगदी नवीन सरकार ज्या स्थापन झालेलं आहे श्वेता महाराष्ट्रामध्ये, त्या सरकारकडून ह्या सगळ्या अपेक्षा आहेत, त्यामुळे सीमावासी आता आस लावून बसले आहेत.
जी
मी पुन्हा एक थेट प्रश्न विचारतो, का एकीकरण समितीमधले गट एकत्र येत नाहीत?
जी
पूर्वीपासून ह्याला म्हणजे मुख्य कारण राजकीय आहे, कारण इतकं छप्पन वर्ष झाले. त्यामुळे दुसरा एक भाग म्हणजे महाजन हॉलप्रमाणे आमचा भाग निप्पाणी व आठशे जी गावं आहेत ती महाराष्ट्राला दिलेली आहेत. त्यामुळे निप्पाणी ह्या भागातलं काय होतं, कारण हा आमचा भाग महाराष्ट्रात गेलेला आहे आणि belgaum का आपण पेंडिंग राहायचं, त्यामुळे इथं थोडं डिवाइड होत चाललेलं आहे. आणि दुसरं म्हणजे हा भाग महाजन हॉलप्रमाणे कर्नाटकला दिलेला असला कारण या भागात कर्नाटक गव्हर्नमेंट दिलेल्या भागात का डेव्हलप करायचं ना, म्हणून इथं इंडस्ट्रियल असून दे काही असून दे असं डेव्हलप कर्नाटक गव्हर्नमेंट करत नाही आहे. त्यामुळे इथं आपल्या भागाचा विकास आतापर्यंत होऊ शकले नाही.
निपाणी भागाचा हा हा निपाणी भागाचा विकास झाला नाही असं मत सीमावासी यांचा आहे श्वेता. पण दुसरीकडे बेळगावला मात्र उपराजधानीचा दर्जा दिलेला आहे, बेळगावी नाव देखील केलं आहे, त्यामुळे बेळगावला मोठं महत्त्व कर्नाटक सरकारकडून दिलं जातंय, पुढेही दिलं जाईल हे मात्र नाकारता येत नाही.
जी बिलकुल संदीप, आणि आपण या सीमा भागातल्या जे मराठी भाषिक आहेत त्यांच्या भावनांना न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून त्या वाट मोकळी करून देतोय आणि संपूर्ण दिवसभर आपण हा मुद्दा लावून धरणार आहोत.
श्वेता.
नेमकं सीमा भागामध्ये मराठी भाषिकांवरती कसा अन्याय होतोय, त्यांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय, या संदर्भातली वृत्तमालिका न्यूज एटीन लोकमतवरती संपूर्ण दिवसभर त्याचं महाकव्हरेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. संदीप, तुमच्याकडे पुन्हा येऊच, मात्र न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून ही वृत्तमालिका आपण करत असताना बुधवारी एक सोहळा जो पुस्तक प्रकाशनाचा झाला होता तेव्हा मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय वक्तव्य केलेलं होतं ते आपण आधी ऐकूयात.
आता नुसतं पुस्तक म्हणजे रडकथा नकोयत मला. आता जिंकण्याच्या दृष्टीने प्रत्येक पाऊल आपलं पडलं पाहिजे.
जे आजपर्यंत झालं ते झालं, ते सगळं भोगलं. हे माझ्याकडे पुस्तक आहे. कालच एक कार्यक्रम असा होता, माननीय उपमुख्यमंत्री सुद्धा त्यात होते. येरवडा तुरुंग तो पर्यटकांसाठी आपण ओपन करू, उघडा करतो. पर्यटक म्हणजे काय झुंबड नाही करायची, पण ते एक वेगळा कार्यक्रम, त्याच्याबद्दल आता काय मी सांगण्यासाठी उभा नाहीये. पण येरवड्याची आठवण आल्यानंतर साहजिकच आहे, हे जे पुस्तक मी आणले गजाआडील दिवस शिवसेना प्रमुखांचं, त्याच येरवड्यामध्ये शिवसेना प्रमुख याच विषयासाठी तीन महिने तुरुंगात होते.
तर या सीमावासियांवर कन्नडिगांकडून वर्षानुवर्ष जो काही अन्याय होतोय या संदर्भात महाराष्ट्रातले सर्वपक्षीय नेते सुद्धा आक्रमक झाले होते. यामध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील दोन दिवसांपूर्वी सीमा भागाबद्दल एक महत्त्वाचं विधान केलं होतं, तेही ऐकूयात.
आता हे अंतिम पर्व आहे आणि या अंतिम पर्वामध्ये उचित अशा प्रकारचा अनुकूल निर्णय कसा मिळेल या कामाच्यासाठी जी काही बुद्धिमत्ता न्यायालयात मांडावी लागेल त्याची संपूर्ण तयारी ही करून घेण्याच्या दृष्टीनं आज मुख्यमंत्री अधिक लक्ष घालतायत, ही त्याच्यामध्ये जमेची बाजू आहे.
तर सीमा भागातले जे काही मराठी भाषिक आहेत त्यांच्यावरती कन्नडिगांकडून अगदी सामाजिक असतील, आर्थिक, राजकीय सगळेच अतोनात अन्याय होत आहेत आणि त्यातच कर्नाटकच्या उपमुख्यमंत्र्यांनी मुंबई संदर्भात एक वक्तव्य केलं आणि हा त्यांच्या राज्यातल्या जनतेला खुश करण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याचा टोला अजित पवारांनी त्यांना लगावला.
गावांच्या बद्दल वाद आहे, ज्या तालुक्यांच्या बद्दल वाद आहे, ज्या परिसराच्या बद्दल वाद आहे, तर तो वाद मिटत नाही तोपर्यंत ते केंद्रशासित करा अशा प्रकारची त्यांनी मागणी त्या ठिकाणी केलेली. त्या मागणीचा आणि मुंबईतनं तिकडं केंद्रशासित करण्याचा काय अर्थार्थी संबंध आहे का? उगीचच तिथल्या क कदाचित कर्नाटकच्या लोकांना बरं वाटण्याच्या करता काहीतरी आमचाही मुख्यमंत्र्यांनी जोरात काहीतरी मागणी केली हे दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न, त्याला काही अर्थ नाही.
तर महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नी मुख्यमंत्र्यांची झालेली बैठक ही निर्णायक टप्प्यावर असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं. ते पाहूयात ते काय म्हणालेत.
ऐसे बहुत सालों से कर्नाटक के जो लोग हैं, कुछ नेता लोग हैं, उनकी राजनीति है, वो करते हैं, लेकिन पण कायद्यानं काय व्हायचं ते होईलच. पण आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी ठाकरे आहेत हे सुद्धा कर्नाटकच्या सरकारने आता विसरू नये. कालची बैठक ही निर्णायक बैठक होती, एवढंच मी सांगतो. आणि ज्या पद्धतीनं पावलं टाकायला पाहिजेत या विषयावर ती टाकायला सुरुवात झालेली आहे. कोणी तिकडे काही बरळलं तर इथे आम्हाला फरक पडत नाही.
तर सीमा भागातले जे मराठी भाषिक आहेत त्यांच्यावर वर्षानुवर्ष कन्नडिगांकडून अतोनात अन्याय केले जात आहेत. मग ते सामाजिक असू देत, आर्थिक, राजकीय, सगळ्याच बाजूंनी मराठी भाषकांची गळचेपी केली जाते आणि याच संदर्भात न्यूज एटीन लोकमतची आजची वृत्तमालिका आणि संपूर्ण दिवसभर हे महाकव्हरेज तुम्हाला दिवसभर पाहता येणार आहे. त्यासाठीच न्यूज एटीन लोकमतची टीम ही निपाणी या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि ग्राउंड झिरोवरून आमचा हा रिपोर्ट तुम्ही पाहताय. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर हे सध्या तिथे उपस्थित आहेत. संदीप, आपण मघासपासून या मराठी भाषकांच्या समस्या जाणून घेतोय आणि न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून त्यांच्या भावनांना वाट मोकळी करून देतोय. आणखी कोणकोणत्या प्रश्नांना त्यांना सामोरं जावं लागतंय, म्हणजे जमिनीचे सातबारा असू देत, शिक्षण असू देत, काही किंवा कन्नड भाषेची जी सक्ती आहे, अशा एकूण ज्या काही समस्या आहेत, आणखीन काही समस्या त्यांना सध्या भेडसावत आहेत?
समस्या तर त्यांच्या सुटलेल्या नाहीत, कारण आठशे पासष्ट गावं ही महाराष्ट्रात येण्यासाठी श्वेता इतकी वर्ष झालं धडपडत आहेत. आणि मी सध्या निपाणीच्या बसस्थानकाजवळच आहे, पण माझ्यासोबत एक असे सीमावासी आहेत, आपण पाहू शकतो त्यांना की त्यांचं नाव आहे राजेंद्र बगाडे. ते चप्पल घालत नाहीत, म्हणजे चौऱ्याण्णव सालापासून त्यांनी चप्पल घालणं सोडलेलं आहे. जोपर्यंत सीमा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा त्यांचा पण आहे. त्रास होत नाही मग?
होतो की.
बर,
आमच्या प्रश्नासाठी राहतो.
चौऱ्याण्णव सालापासून तुम्ही चप्पल घातलेलीच नाही.
घालत नाही, घालतच नाही.
बर, कधी घालणार?
सीमा प्रश्न सुटल्यानंतर.
सुटल्यानंतरच.
हो.
का का डोक्यात आलं असं चप्पल घालून अनवाणी राहायचं?
त्यावेळा मला इच्छा होती की बाबा हा प्रश्न आज आज नाही उद्या सुटेल.
हां
त्यावेळा माननीय शरद पवार साहेब आणि बाळासाहेब ठाकरेंचं त्यावेळा हे होतं, त्यावेळा सुटेल या आशेनं मी त्यावेळा झालं, पण झालंच नाही.
हां बर
ते राहिलं ते राहिलंच, एवढंच.
हां. आता काय त्रास होतो मला सांगा कन्नड भाषेचा, कन्नड सक्तीचा?
काय नाही, इथला प्र बाकीचा काही त्रास नाही आहे, परंतु जो शासकीय ह्याच्यात मराठी भाषिकांना जो त्रास आहे तो अत्यंत गंभीर आहे.
हां हां.
बाकी काही नाही.
आता तुम्हा तुम्ही इतके सगळं वावरताना कन्नड भाषेचाही वापर इथं केला जातो, तुम्हाला कन्नड येतं?
तो काय केला जातो. हा, येतं की येते.
येतं. म्हणजे कानडीला तुमचा विरोध नाही, पण मराठी अस्मिता जपली गेली पाहिजे.
हो, जपली गेली पाहिजे एवढंच.
अगदी ते ज्यावेळा सीमा प्रश्न श्वेता सुट संप सुटणार आहे त्यावेळेला खरं तर चप्पल घालणार असा त्यांनी पण केलेला आहे. तुम्ही काय सांगाल, काय अजूनही अपेक्षा आहेत राज्य सरकारकडून, महाराष्ट्राकडून?
आता सीमाभाग असल्यामुळं इथं कुठलीही व्यवस्था झालेली नाही आहे. दोन्ही राज्याकडून इथं लक्ष दिलं जात नाही आणि इथं कन्नड भाषेचा म्हणजे कसं आहे, लोकांना विरोध नसला हे आहे, कारण मराठी लोकांना शिकलेलं आहे पण त्यांना कन्नड वाचता येत नाही. येथील बोर्ड सगळं कन्नडमध्ये आहे, पण एक ते हिंदी भाषेत तरी लावावेत, इंग्लिशमध्ये लावावेत, तिन्ही भाषेत लावावेत, अन्यथा सीमा सु प्रश्न सुटेपर्यंत, कारण ते लोकांना शिकलेल्या लोकांना वाचता येतील अशा स्वरूपाची व्यवस्था इथं करण्यात येण्यावी.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही सीमाप्रश्न लवकरात लवकर सुटा ही आमची प्रार्थना इच्छा आहे.
बरं, सुटेल अशी आशा आहे?
हॅलो, सुटणार.
सुटणार. तुम्ही जरा पुन्हा एकदा सांगा की भौगोलिक परिस्थिती निपाणीची कशी आहे, कारण एका बाजूला कागल तालुका लागून आहे कोल्हापूर जिल्ह्यातला, एका बाजूला गडहिंग्लज तालुका देखील लागून आहे आणि तुमचा चिकोडी हुक्केरी तालुका असेल, हे कन्नड बहु बहुभाषिक म्हणून ओळखले जातात. भौगोलिक परिस्थितीबद्दल
मूळचा हा मुंबई इलाक्याचा भाग आहे. कर्नाटक राज्याची निर्मिती करत असताना या बहुसंख्य मराठी भाषिकांचा विचार न करता त्यावेळच्या राज्यनिर्मिती करणाऱ्या अधिकाऱ्यांनी अन्यायानं मराठी भाषिक भाग मूळचा सगळा महाराष्ट्राचा डांबलेला आहे. याच्या आजूबाजूला सध्या महाराष्ट्राचा काही भाग असला तरी तो सुद्धा मराठी भाषिक आहे. काही बाबतीत चुकीचे घोषणा कर्नाटकचे काही नेते करत असतात, त्यांनी इतिहासाची जरा पडताळणी करावी आणि या सगळ्या जाचक अंमलबजावणीमध्ये शासकीय इथल्या राहणाऱ्या मराठी कानडी भाषिकात अकारण वैर वाढवायचं काम ते राज्यकर्ते करत आहेत. सध्याला ह्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करेपर्यंत जरी घटनेत कायद्यात तरतूद नसली तरी केंद्र सरकारच्या ठिकाणी जे राज्यकर्ते आहेत माननीय मोदी साहेब यांनी वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळे अगदी जुनाट प्रश्न सोडवलेले आहेत. त्यांनी या सीमा प्रश्नाचं सुद्धा गांभीर्य ओळखून या ठिकाणी विशेष असा कायदा काढून केंद्रशासित करावा ही जी उद्धवजींची मागणी आहे ती रास्त आहे. तत्पूर्वी या भागातील लोकांची भावना त्यांनी जाणून घ्यायला आम्हाला या ठिकाणी त्यांची भेट घडवून आणावी आणि ताबडतोब या प्रश्नावर पासष्ट वर्षे हा प्रश्न आहे, संपूर्ण जगाच्या पातळीवर इतका जुना आणि लोकशाहीच्या माध्यमातून दुसरा कुठलाही प्रश्न नाही आणि हा लढा संयमानं सगळ्या पद्धतीच्या लोकशाहीच्या हत्याराचा वापर आम्ही झाला आहे.
अगदी म्हणजे संयमानं हा लढा चालू आहे. मी कॅमेरामॅनला खरं तर विनंती करतो, हा समोर जो रस्ता दिसतोय आपल्याला हा कागलकडं जाणार म्हणजे कागल तालुक्याला जोडणारा श्वेता हा रस्ता आहे, म्हणजे मुरगुड भाग जो आहे कागल तालुक्याचा त्या भागाकडे.
जी. जी.
या चौकापासून श्वेता अगदी सात ते आठ किलोमीटर अंतरावर महाराष्ट्राची हद्द सुरू होते. आणि दुसऱ्या बाजूला मी दाखवतो की निपाणी बस स्थानक हे आहे समोरचं. या ठिकाणी कर्नाटकच्या गाड्या असतील, महाराष्ट्राच्या गाड्या असतील, त्या सगळ्या गाड्यांची ये जात्र या ठिकाणी होत असते, शेकडो गाड्या येत असतात.
हम्म.
आणि कोल्हापूर शहरापासून निपाणी शहर हे फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि जी हद्द आहे ती अवघ्या पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्याला अगदी लागूनच निपाणी हे शहर आहे.
जी.
त्यामुळं जी घोषणा आहे म्हणजे बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजेत ही जी घोषणा आहे त्यामध्ये त्यामुळंच निपाणीचा देखील उल्लेख आहे.
हम्म हम्म.
महत्त्वाचं म्हणजे इथून अगदी काही अंतरावर म्हणजे तीन ते चार किलोमीटर अंतरावर देवचंद कॉलेज आहे आणि ते देखील महाराष्ट्रामध्ये येतं कॉलेज, मात्र त्याचं मैदान जे आहे ते कर्नाटकमध्ये आहे. तिथला देखील आपण वृत्तांत जो आहे तो आपण थोड्या वेळाने स्वतः प्रेक्षकांना दाखवणार आहोत.
जी.
महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असं ते कॉलेज आहे, पण मात्र सीमा भागातल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ते एक मोठं महाविद्यालय आहे हे देखील म्हणता येईल. आणि दिवसभरामध्ये आणखी काही या सीमा भागातले जे काही घडामोडी असतील, मतं असतील, विचार असतील ते देखील आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
जी. बिलकुल संदीप, आणि या सीमा भागातला ग्राउंड रिपोर्ट आपण संपूर्ण दिवसभर याचं महाकव्हरेज न्यूज एटीन लोकमतवरती दाखवणार आहोत.
श्वेता.
आणि मराठीवासीय जे सध्या सीमा भागामध्ये अक्षरशः भरडले जात आहेत कन्नडिगांकडून, त्यांच्यावरती जे अन्याय अत्याचार होत आहेत किंवा जे काही समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतंय त्याला वाचा फोडण्यासाठी आणि त्यांचा आवाज संपूर्ण जगापर्यंत पोहोचावा यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि धन्यवाद तुर्तास दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी आणि संवादासाठी. त्यामुळे एकूणच बेळगावचं belgaum हे केलेलं नामकरण किंवा बेळगावला उपराजधानी जी काही बनवलेली आहे हे सगळं मुद्दाम केलं जात आहे हे तिकडच्या लोकांचं म्हणणं आहे. या वृत्तमालिकेमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा News eighteen Lokmat.